हेडलाईन्स नंतर बातम्या सविस्तर बघणार आहोत आणि सुरुवातीचीच बातमी राजकारणातली एक मोठी आहे. ठाकरे गटाचे नेते वैभव नाईक ठाकरेंच्या भेटीसाठी गेल्यात. नाईक ठाकरेंच्या भेटीसाठी मातोश्री निवासस्थानी दाखल झाल्यात. वैभव नाईक मातोश्री निवासस्थानी दाखल झालेत. वैभव नाईकांची गेल्या काही दिवसांपासून एसीबी चौकशी सुरू आहे आणि त्याच अनुषंगानं ठाकरेंसोबत त्यांची भेट होते, त्यामुळे या भेटीला अतिशय महत्त्व प्राप्त झालंय. या संदर्भात देवेंद्र कोल्हटकर आमचे प्रतिनिधी आपल्याला सविस्तर माहिती देत आहेत. देवेंद्र, वैभव नाईक उद्धव ठाकरेंच्या भेटीसाठी पोहोचले आहेत, नेमके काय अपडेट करतात, भेटीचं कारण कळू शकलंय का?
वर्षा, आपण बघतोय की शिवसेना ठाकरे गटामध्ये खास करून कोकणामध्ये पडझड पाहायला मिळत आहे.
हम्म
माजी आमदार असतील किंवा पदाधिकारी असतील शिंदे गटात प्रवेश करतात आहे. वैभव नाईक यांच्या संदर्भात देखील विविध चर्चा ज्या आहेत ते राजकीय वर्तुळात सातत्याने घडत घडत असतात आणि त्याच अनुषंगे ही भेट जी आहे ती महत्वाची मानली जाते.
हम्म
वैभव नाईक यांचा पराभव झाल्यानंतर ही पहिली भेट आहे. शिवाय काही दिवसापासून आपण बघितलं तर अँटी करप्शन ब्युरो ची चौकशी देखील वैभव नाईक यांच्यावरती सुरू आहे. त्यामुळे त्यांच्या बाबत देखील विविध चर्चा ज्या आहेत त्या घडतात. त्यामुळे ही जी भेट आहे उद्धव ठाकरे यांच्यासोबत जी मातोश्रीवर सध्या सुरू आहे ती त्यामुळेच महत्वाची मानली जाते.
निश्चितच देवेंद्र, या भेटी संदर्भातली सगळी माहिती तुमच्याकडून जाणून घेत राहू. तुर्तास धन्यवाद.